जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध, दशक चौथा, समास नववा, आत्मनिवेदन भक्ती. श्रीराम. मागा झाले निरूपण, आठवे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान भक्ती नववी श्रीराम. नवमी भक्त निवेदन जाणावे, आत्मनिवेदन करावे, तेही सांगिजेल स्वभावे प्रांजळ करोनी श्रीराम. ऐका निवेदनाचे लक्षण. देवासी व्हावे आपण, करावे तत्व विवरण, म्हणजे कळे श्रीराम. मी भक्त ऐसे म्हणावे आणि विभक्तपणेची भजावे, हे अवघेची जाणावे विलक्षण श्रीराम. लक्षण असोन विलक्षण, ज्ञान असोन अज्ञान, भक्त असोन विभक्तपण, ते हे ऐसे श्रीराम. भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे, विचारे विन काहीच नव्हे समाधान श्रीराम. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी श्रीराम. मी कोणायसा निवाडा, पाहो जाता तत्व झाडा, विचार करिता उघडा आपण नाही श्रीराम. तत्वे तत्व जेव्हा सरे, तेव्हा आपण कैचा उरे, आत्मनिवेदन येणे प्रकारे सहजची झाले श्रीराम. तत्वपुरु तत्वरूप सकळ भासे, विवेक पाहता निरसे, प्रकृती निरासे आत्मासे आपण कैचा श्रीराम. एक मुख्य परमेश्वरू, दुसरी प्रकृती जगदाकारू, तिसरा आपण कैचा चोरू अनिला मध्ये श्रीराम. ऐसे हे सिद्धची असता, नाथिली लागे देह अहंता, परंतु विचारे पाहू जाता काहीच नसे श्रीराम. पाहता तत्व विवंचना, पिंड ब्रह्मांड तत्व रचना, विश्वाकारे व्यक्ती नाना तत्वे विस्तारली श्रीराम. तत्वे साक्षत्वे ओसरती, साक्षत्व नुरे आत्मप्रचिती. आत्मा असे आदि अंती आपण कैचा श्रीराम. आत्मा एक स्वानंद घन आणि अहमात्मा हे वचन, तरी मग आपण कैचा भिन्न उरला तेथे श्रीराम. सोहम हंसा हे उत्तर, याचे पहावे अर्थांतर. पाहता आत्मयाचा विचार आपण कैचा तेथे श्रीराम. आत्मा निर्गुण निरंजन, तयासी असावे अनन्य. अनन्य म्हणजे नाही अन्य आपण कैचा तेथे श्रीराम. आत्मा म्हणजे तो अद्वैत, जेथे नाही द्वैताद्वैत, तेथे मीपणाचा हेत उरेल कैचा श्रीराम. आत्मा पूर्णत्वे परिपूर्ण, जेथे नाही गुणागुण, निखळ निर्गुणी आपण कोण कैचा श्रीराम. त्वंपद तत्पद असी पद, निरसून सकळ भेदाभेद, वस्तू ठाईची अभेद आपण कैचा श्रीराम. निरसता जीव शिव उपाधी, जीव शिवची कैचे आधी, स्वरूपी होत जळ दृढबुद्धी आपण कैचा श्रीराम. आपण मिथ्या साच देव, देव भक्त अनन्य भाव, या वचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती श्रीराम. या नाव आत्मनिवेदन, ज्ञानी यांचे समाधान, नवमे भक्तीचे लक्षण निरोपिले श्रीराम. पंचभूतामध्ये आकाश, सकळ देवांमध्ये जगदीश, नवविधा भक्तीमध्ये विशेष भक्ती नववी श्रीराम. नवमी भक्ती आत्मनिवेदन, न होता न चुके जन्म मरण, हे वचन सत्य प्रमाण अन्यथा नव्हे श्रीराम. ऐसी हे नवविधा भक्ती, केल्या पायुजे सायुज्य मुक्ती, सायुज्य मुक्ती सकल्पांती चळन नाही श्रीराम. तीही मुक्ती साहे चळन, सायोज्य मुक्ती अचळ जाण, त्रैलोक्यास होता निर्वाण, सायोज्य मुक्ती चळेना श्रीराम.
अवघिया चत्वार मुक्ती वेदशास्त्रे बोलती. पहिली मुक्ती ते स्वलोकता, तयामध्ये तीन नासती. चौथी ते अविनाश श्रीराम. पहिली मुक्ती ते सलोकता, दुसरी ते समीपता, तिसरी ते स्वरूपता, चौथी सायोज्य मुक्ती श्रीराम. ऐसिया चत्वार मुक्ती भगवत भजने प्राणी पावती. हेची निरूपण प्रांजळ श्रुती सावध पुढे परिसावे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मनिवेदन भक्ती नाम समास नववा समाप्त. श्रीरामचंद्रार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.